आमचे सर्वांचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन. अखंड हिंदुस्थानचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे शेतकरी हिताचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवकांचे नेते सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब, शिवसेनेचे संपर्क नेते सन्माननीय सुनीलजी प्रभू साहेब, शिवसेनेचे संपर्क प्रमुख परशुरामजी जाधव साहेब, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सानप साहेब, शिवसेनेचे आमचे लाडके जिल्हा प्रमुख सन्माननीय सातपुते सर, आमच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे जाणकार आणि कार्यकर्ता कसा घडला पाहिजे आणि विधानसभा कशी लढली पाहिजे असे आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे महादेवजी आंबेकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माझे सहकारी मित्र सन्माननीय रामराजे सोळंके, शिवसेनेचे माझे सहकारी माजलगाव विधानसभा मतदारसंघातले माझे सहकारी सन्माननीय प्रभाकरजी धरपडे माजलगाव तालुका प्रमुख, सन्माननीय बाबाजी सराफ धारूरचे तालुका प्रमुख, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या ठिकाणचे रतन बाप्पा, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे युवकांचे नेते शुभमजी डाके, या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक वडवणी नंदूभाऊ नायकोडे, या ठिकाणी उपस्थित आमचे सर्वांचे मार्गदर्शक या ठिकाणी महादेवजी डॉक्टर महादेवजी जाधव साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे सहकारी मित्र माझे नावकरी किल्ले धारूरचे माजी तालुका प्रमुख सन्माननीय विनायकरावजी ढगे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे वडवणी, धारूर आणि माजलगाव मी सर्व कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना, ज्येष्ठ शिवसैनिकांना, युवा सेना, शिवसेना, किसान सेना, महिला आघाडी सर्व आलेल्या पदाधिकारी सर्वांना मी मानाचा जय महाराष्ट्र करतो आणि आलेल्या आलेल्या सर्व मान्यवरांचं खूप खूप अभिनंदन करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने. एखाद्याचा सत्कार राहिला असेल तर कुणी त्याबद्दल मी वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता जे आपल्याला भगवा सप्ताह या निमित्त आपल्याला जे महाराष्ट्रभर उद्धव साहेबांनी जे निवेदन दिलं आणि उद्धव साहेबांनी जे आदेश दिला त्या आदेशाचं पालन करण्यासाठी आणि आदेशाच्या भविष्यात या ठिकाणी आपल्या खाल्ल्या कार्यकर्त्यांना आव्हान करण्यासाठी, लढाऊ कार्यकर्ते ची फळी निर्माण करण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्याला प्रथम लाभलेले आपले या जिल्ह्याची जाण असणारे, सगळ्यांना ओळखणारे परशुरामजी जाधव साहेब आपल्या जिल्ह्यात संपर्क प्रमुख म्हणून आले, त्यांचं एकदा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं. तसेच या आलेल्या मान्यवरांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी माजलगाव विधानसभा मतदारसंघ हा जे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, कार्यक्रमाला या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलोत, पण कशासाठी आलोत हे आपल्याला आपल्या वरिष्ठांना सांगितलं पाहिजे. साहेब, आम्ही शिवसेनेचे बाल सैनिक आहेत. या ठिकाणी ज्यांनी या माजलगाव मतदारसंघात एकोणीसशे पंच्याण्णव सालाला आमदार दिला असे रामचंद्र डांबे या ठिकाणी उपस्थित आहेत, मुरली मुकदम उपस्थित आहेत, शहादेव मस्के आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक या ठिकाणी आहेत. या माजलगाव मतदारसंघाची जडणघडण शिवसेनेच्या माध्यमातून झालेली. शिवसेनेला ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याण्णव ला सरकार आलं त्या सरकारमध्ये या माजलगाव मतदारसंघाने बाळासाहेबांच्या विचाराला कुठेही तडा जाऊन दिला नाही आणि बाळासाहेबांच्या विचाराला तडा न जाऊन देता या माजलगाव मतदारसंघाच्या आमदाराने अपक्ष असताना सुद्धा पाच वर्षे आपली पाठराखण केली आणि भगवा ध्वज फडकून सन्मान केला. त्याबद्दल माजलगाव मतदारसंघातला मतदार जागृत आहे हे तुम्हाला सांगायला विसरलं नाही पाहिजे. मला एवढंच सांगायचं आहे की हा माजलगाव मतदारसंघ एकूण तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे, दोन नगर परिषद आहेत, एक नगर पंचायत आहे, अकरा जिल्हा परिषद गट आहेत, बावीस पंचायत समिती गण आहेत, एकशे ऐंशी गाव आहेत, तीनशे अठ्याहत्तर बूथ आहेत. या सर्व आमच्या तालुक्यात माजलगाव मतदारसंघात गट प्रमुख, बूथ प्रमुख, बी एल ओ, मतदार सगळा जागृत आहे. पण साहेब, एक मला खंत व्यक्त करायची आहे, कार्यकर्ता घडत नाही, कार्यकर्ता वाढत नाही, कार्यकर्ता नर्वस होतोय, पक्षाचं पण दुर्लक्ष असतंय. ही नाकारता येणारी गोष्ट नाही, प्रखर बोललं पाहिजे, विचार मांडले पाहिजे. आई पण लेकराला रडल्याशिवाय दूध पाजत नाही, आम्ही तुम्हाला सुद्धा हक्काने काही मागितल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी प्रथम तुम्ही आलात, नक्कीच तुम्हाला सांगितलं पाहिजे की हा माजलगाव मतदारसंघ शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे. म्हणून माजलगाव मतदारसंघ शिवसेनेला जर आपली महाविकास आघाडी झाली तर त्या ठिकाणी तुम्ही शिवसेनेला मतदारसंघ सोडून घ्या. या ठिकाणी आमचा शिवसैनिक अठरा पगड जाती धर्मातला शिवसैनिक या ठिकाणी नक्कीच उद्धव साहेबांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही असा आमचा विश्वास आहे. म्हणून मला या माजलगाव मतदारसंघाच्या माध्यमातून प्रत्येक जण या ठिकाणी येतो, घडतो, वाढतो आणि शिवसेनेला जागा नाही म्हणून या ठिकाणचा बलवान बलवान झालेला कार्यकर्ता आमच्यातून निघून जातो. शिवसेना संघटना तशीच राहते, शिवसेनेला दुबळेपणा येतो, म्हणून या ठिकाणी शिवसेनेला दुबळेपणा येणार नाही, उद्धव साहेबांच्या विश्वासाला तडा जाणार नाही, याची काळजी आम्ही घेऊ. तुम्हाला विश्वास देतो की भविष्यात या माजलगाव मतदारसंघ शिवसेनेला सुटला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत सुटला पाहिजे. तुम्ही त्या गोष्टीची मांडणी करून कार्यकर्त्याकडून काम करून घ्या, घेतलं पाहिजे, आदेश दिला पाहिजे. कार्यकर्त्याला नम्र विनंती, कार्यकर्त्यांनी कामापुरतं नाही, विचार शिवसेनेचे, संघटना शिवसेनेसारखी दुसरी कुठली संघटना नाही. शिवसेना ही सगळ्यात नंबर एक महाराष्ट्रात सर्वसामान्य लोकांच्या हिताची संघटना आहे. म्हणून संघटना बाळासाहेबांनी त्या संघटनेला नाव दिलं शिवसेना, ती अठरा पगड जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्यासाठी, सर्वांना एकत्र करण्यासाठी, आपलेपणाने आपल्या माणसाला आपलेपणा वाटावा अशासाठी सर्वसामान्य लोकांना ऐंशी टक्के समाजकार्याने वीस टक्के राजकारण या माध्यमातून बाळासाहेबांनी आपल्याला दिलेलं हे धोरण आहे. ते आपल्याला माजलगाव मतदारसंघाचं तोरण बांधून भविष्यात उद्धव साहेबाला बळ देण्यासाठी, उद्धव साहेबांच्या विचाराला तडा न जाऊन देण्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्याला विश्वास द्यायचा आहे. मी एकल्याने विश्वास देणार होणार नाही. कुणी एखादी गोष्ट सांगितली, आता थोडे काही साहेब अडचणी आहेत, नाकारतानारी गोष्ट नाही, आरक्षणाचा मुद्दा प्रखर आहे. कार्यकर्त्यांनी या वेळेला आता या ठिकाणी येताना ह्याच्यापेक्षा असंख्य कार्यकर्ते घेत कार्यक्रम घेतलेला माणूस आहे मी. का वडवणी तालुक्यात या माजलगाव मतदारसंघात कार्यकर्ता इतका जोमाने काम करतोय, माझा विश्वास आहे. कार्यकर्ता बेमानी करत नाही. कार्यकर्ता साहेब, मी ज्या वेळेला माझ्या जिल्हा परिषद गटात लढलो, या ठिकाणी मी बालसैनिक म्हणून कार्यरत आहे. मी ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याण्णव ला साहेब मी माझा एक थोडं बायोडाटा देते सर सांगतो, या ठिकाणी मी बालसैनिक आहे. ज्या वेळेला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय अण्णा भोईर या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख होते, ते आमच्या गावचे भाचे होते, म्हणून आम्ही त्यांच्या त्या काळापासून आजपर्यंत या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या ठिकाणचे माजी सरपंच शिवसेनेचे रामचंद्र डांबे या ठिकाणी उपस्थित आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की आमच्यासारखा कार्यकर्ता कृषी उत्पन्न बाजार समितीला लढला, या ठिकाणी स्वतः एक साखर सम्राट, एक सहकार सम्राट, त्या सम्राटाच्या विरोधात आपले सर्व सम्राट कृषी उत्पन्न बाजार समितीला सुद्धा लढले. मामा बरोबर आहे का? या ठिकाणी वडवणी तालुक्यामध्ये याच लोकांच्या विरोधात एक साखर सम्राट आणि एक सहकार सम्राट, या सम्राटाच्या विरोधात सुद्धा शिवसेना स्वतःच्या ताकदीने या ठिकाणी शिवसेना नगरपंचायत सतरा पैकी पंधरा जागा लढली. या ठिकाणचे नगरसेवक म्हणून कचरूदादा जाधव या ठिकाणी आता उपलब्ध आहेत माझे नगर नगरसेवक म्हणून. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते लढले. इथं अर्जुन जाधव असतील, भैया खोसे असतील, युवराज मामा शिंदे असतील, महादेव सातपुते असतील, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते लढलेले या ठिकाणी आहेत. मला एवढंच सांगायचं आहे, वरिष्ठांचं दुर्लक्ष असल्यामुळं नुसत्या आता तुम्हाला वाटेल मी लाईव्ह बोलतोय, लाईव्ह झालेलं आहे, सगळ्याला जाण असली पाहिजे. आम्ही आम्ही तुम्हाला हक्काने काही गोष्टी मागणार आहेत. आम्हाला माजलगाव विधानसभा मतदारसंघ उमेदवारी कुणाला द्यायची ती द्या, आमच्या उमेदवारीसाठी काही नाही, पण उद्धव साहेबांच्या विचाराला बळ भेटलं पाहिजे, शिवसेनेच्या विचाराला तडा गेला नाही पाहिजे. आणि नक्कीच उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभा चोवीसच्या माध्यमातून उद्धव साहेबांच्या विचाराचं, शेतकऱ्यांच्या हिताचं, सर्वसामान्य लोकांच्या हिताचं सरकार आलं पाहिजे. यासाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी साकडं घालतो, विनंती करतो, काही पण करा पण आम्हाला माजलगाव विधानसभा मतदारसंघ सोडा. लढताना कुणी लढल साहेब, या अगोदर मी उद्धव साहेबांपाशी माजलगाव मतदारसंघ दोनशे एकोणतीस ची मुलाखत दिली, दोन वेळा दिली, पण साहेबांनी विचारलं तुला लढायचंय का? साहेब म्हणलं नाही, माझ्यापेक्षा कुणी जर अग्रेसर असेल, माझ्यापेक्षा लढवू असाल तर त्यालाच उमेदवारी द्या. तुम्ही कुणालाही गंधावर उमेदवारी दिली तर तो आमचा उमेदवार आहे. त्या व्यक्ती कोण आहे, कसा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, ह्याचा शिवसेना कधीच विचार करत नाही. शिवसेना जातीपातीला खतपाणी घालत नाही. शिवसेना विचाराला प्राधान्य देते आणि विचाराच्या माध्यमातून अठरा पगड जाती धर्माला बरोबर घेऊन जाते. म्हणून मला नम्रतेची विनंती करते, मी जास्त न बोलता मी परत मैदानात उतरणारच आहे, लढणारच आहे. कुठे जिथं आदेश देतात तिथं लढणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही सांगता की नाही विनायक तुला थांबलं पाहिजे, थांबणार पण आहे. पक्षाला कुठेही पक्षाचा अपमान होणार नाही या गोष्टीची अंमलबजावणी आणि कारवाई करण्याची आणि त्या गोष्टीचे तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी वडवणी तालुका शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याची राहील असा ठाम विश्वास देतो आणि कार्यकर्त्याला नम्रतेची विनंती करतो. ज्या पद्धतीने आपण अनेक दिवस या ठिकाणी अनेक दिवस आपण काय संघटनेत काम करतो, काम करत असताना एकला विनायक काय करू शकत नाही, तुम्ही सगळे विनायक झाला पाहिजे.
सगळे नाईक झाला पाहिजेत. मामाने सांगितलं सगळे नाईक झाला पाहिजेत, खरंच आहे. म्हणून सगळ्याला विनंती करतो, कार्यक्रम शिवसेनेचा कुठला असेल, संघटनेचा कार्यक्रमाला सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने सगळ्यांनी जसं आज आलात, पेरणीचे दिवस आहेत साहेब, आज वापसा झालाय, लोक फवारायला आहेत, लोक आऊत आणतात, कुळव आणतात, आमची तुम्ही कुळव म्हणता, या माध्यमातून तरी पण लोक या ठिकाणी आले. त्या आलेल्या लोकांचं वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. आणि जास्त बोल न बोलता या ठिकाणी जे काही मी बोललो त्या गोष्टीची नक्कीच आपले वरिष्ठ त्या गोष्टीची दखल घेते. जिल्हा प्रमुखाला सांगितलंय, तुम्ही माजलगाव मतदारसंघ सोडला ठीक आहे, नाही सोडला तर जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला कुठलीही गोष्ट आम्ही माफ करणार नाही.
शंभर टक्के
तेवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही सोडणार, पण तुम्हाला अटी.